नमस्कार माझे सर्व नातेवाईक आणि मित्रांनो, आज माझ्या आजारपणातील भेटीसाठी माझे बोरगाव येथील बालपणचे मित्र जगदेवराव बाहेकर, प्रोफेसर आणि माजी होमगार्ड कमांडंट बुलडाणा जिल्हा, तसेच भाजपचे मोठे कार्यकर्ते, हे माझ्या भेटीसाठी आज आले. सर्व चौकशी केली, योगक्षेम विचारले. मला सांगा, खरोखर बालपणची मैत्री ही अतूट असते. जगदेवराव बाहेकर हे आमच्या गावचे भाचे, पण ते त्यांनाही आजार असून फुरसत मिळताच ते धावत पळत भेटायला आले. लहानपणच्या गप्पा गोष्टी झाल्या आणि मग त्यांनी निरोप घेतला. त्यांच्या या भेटीबद्दल त्यांचा मी फार आभारी आहे. आभार व्यक्त नको करायला, पण आहे, कारण ते आल्याबरोबर माझ्या बोरगाव येथील सर्व आठवणी जागृत झाल्या. आनंद वाटला, फ्रेश वाटलं. असो मित्रांनो, ह्या मा ज्या गाठी पडतात ह्या गाठी ऋणानुबंधाच्या फार फार योगायोगाने पडतात आणि ते निभावणं आपलं काम आहे. Myself Ramdas Khandagde. Thank you.